मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टपासून मुंबई येथे आंदोलन करणार आहे. त्यावर बोलताना भाजपने आमदार परिणय फुके मानले की ज्याप्रमाणे पावसाळ्यात बेडूक बाहेर निघतो असा निवडणुका आल्या की जरांगे पाटील बाहेर निघतात, असे खोचक टीका त्यांनी केली. जर मराठ्यांनी युवकांचे भलं करायचं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी EWSमध्ये मराठ्यांना आरक्षण दिलं, ते आरक्षण त्यांनी घ्यायला पाहिजे, जेणेकरून मराठी युवकांचा विकास होईल. आता तरी जरांगे पाटील यांनी हट्टीपणा सोडून द्यावा, असे वक्तव्य परिणय फुके यांनी गोंदिया येथे केले.
बघा, असं आहे की मी जसं मी मागे सांगितलं होतं की जसं पावसाळा आला की मेंढकं बाहेर निघतात, तसं निवडणुका आले की मनोज जरांगे पाटील बाहेर निघतात. आणि म्हणून मनोज जरांगे पाटीलना खूप काही सिरियस घेण्याची गरज नाही. त्यांना मराठ्यांना जर खरं आरक्षण पाहिजे तर जे माननीय फडणवीस साहेबांनी जे EWSमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे कबूल केलं आहे, त्या EWSचे आरक्षण जर त्यांनी घेतलं तर मोठ्या संख्येत मराठा युवकांना रोजगार मिळणार, सरकारी नोकऱ्या मिळणार, अनेक योजना सरकारच्या मिळणार. मला असं वाटतं मनोज जरांगे पाटलांनी हे हट्टीपणा सोडला पाहिजे आणि EWSमध्ये मराठा समाजाच्या युवकांना आरक्षणासाठी प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे.
राहुल गांधींनी आज.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.